जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू वेणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय चौदा गुणत्रय विभाग योग श्लोक पाचवा गुणाः गुणा संभवा निबध्नती महाबाहो देहे देहिनम, वोम। गीता आचार्य श्री श्रीकृष्ण परमात्मा अर्जुना सह आपल्या सर्वांना गुणत्रय विभाग योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना सत्वगुण रजोगुण आणि तमोगुण हे तीन गुण आहेत जे प्रकृती म्हणजे स्वभावापासून उत्पन्न होतात हे गुण आत्म्याला ज्ञानाने चिरंतन चमकणाऱ्या आणि अविनाशी ज्ञानाला अस्पष्ट करणाऱ्या नाशवंत शरीराशी जोडतात सत्वगुण रजोगुण आणि तमोगुण आत्म्याच्या अनुभवावर परिणाम करतात आणि शरीराला बंधनकारक करतात असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा सत्वगुण रजोगुण आणि तमोगुण यांच्या भूमिका स्पष्ट करत आहेत म्हणून आपण सतत लक्षात ठेवूया की आपण सत्व रजस किंवा तम यांच्या आसक्तीशिवाय शुद्ध आत्मा आहोत परंतु आपण शरीरात या तीन गुणांनी बद्ध आहोत या गुणांचा प्रभाव पडू नये यासाठी प्रयत्न केले पाहिजेत श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणींचे मनन करताना आपण आपल्या शरीराचा उपयोग श्रीमान नारायण यांची प्राप्ती करण्यासाठी श्रीमान नारायण यांना शरण जाण्यासाठी आणि श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात सांगण्यासाठी करूया सत्वस्तमिसंभवा निबधनंती महाबाहो देहे श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तप अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगता तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करेन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमन नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमन नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमत नारायणा वचनं तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन सत्वं राजा हा तम गुणाः प्रकृति सम्भवाः निबध्नन्ति महाबाहो देहे देहिनम् अव्ययम् ओ सत्वं रजस्तमयिति गुणाः प्रकृतिसम्भवाः निबध्नन्ति महाबाहो देहे देहिनमव्ययम्